Jarange Patil यांनी निवडणूक लढवावी अशी इच्छा पुन्हा एकदा प्रकाश आंबेडकर यांनी बोलून दाखवली. जरांगे पाटील यांच्यामुळे विधानसभेत अनेक जण झोपतील असा दावा त्यांनी केला. तर बारामतीमध्ये शरद पवार यांची बाजू भक्कम आहे आणि त्यांच्या मागे बारामतीकर उभे राहतील हा विश्वासही आंबेडकरांनी व्यक्त केलाय. संभाजीनगर दौऱ्यावर आले असता त्यांनी राजकीय घडामोडींवरती भाष्य केलेलं आहे.
बलाढ्याचा इश्यू नाही आहे. जरांगे पाटील यांचं असताना आंदोलन भल्या भल्यांना झोपवणार आहे. माझं म्हणणं आहे की सत्तेत येतील की न येतील याच्यापेक्षा ते एवढी वजन निर्माण निश्चितपणे करू शकतात की त्यांच्या लढ्याला ते यश आणू शकतात. शरद पवारांची कारकीर्द त्या मतदारसंघातली अगोदरपासूनची आहे आणि लोक एवढ्या लवकर त्यांची कारकिर्दी विसरतील असं मला वाटत नाही. त्याच्यामुळे असणारं शरद पवार हे अपर हँड राहील असं मला वाटते तिथे.